तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता आणि फक्त दोन टक्समध्ये आपण हे जे ब्लाऊज आहे तर ते रेडी केलेलं आहे. हा जो ब्लाऊज पीस होता पूर्ण वर्कवाला होता आणि याची जी बॉर्डर आहे फ्रंटला सुद्धा होती आणि बॅकला सुद्धा होती. जर आता आपण याचं प्रिन्सेस कट जर कटिंग केलं असतं आणि त्याची जी बॉर्डर आहे तर ती सुद्धा वर खाली झाली असती. सो तुम्ही फक्त दोन टक्समध्ये हे जे ब्लाऊज आहे पूर्ण तयार करू शकता आणि आपण याचं जे कटिंग आहे डायरेक्ट अस्तरवरती बघणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत. आणि हे माझं जे कस्टमरचं ब्लाऊज आहे चौथं ब्लाऊज आहे, कारण माझ्याकडे असेच अगोदर तीन ब्लाऊज जे आहेत आले होते शिवायला. तर आता हा पीस तुम्ही बघू शकता, फ्रंट बॅक जे आहे त्यांनी डिझाईन दिलेली आहे, स्लीवचा सुद्धा ऑलरेडी त्यांनी जी डिझाईन आहे शॉर्ट स्लीवची तर ती दिलेली आहे. आणि बघू शकता आता आपल्याला बॅक किंवा फ्रंट जो आहे त्यांनी लहान दिलेला आहे, पण आपण इथे मोठाही काढू शकतो किंवा जर तुम्हाला छोटे गळ्या गळ्याची जर घालायचे असतील तर तुम्ही आहे तेवढाच गळा जो आहे काढू शकता. तर आता सगळ्यात आधी आपण याचं जे कटिंग आहे अस्तरवरती करणार आहोत. तर अस्तरच्या बॅक बाजूला सगळ्यात आधी आपण आपला जो बॅकचा पार्ट आहे तर तो इथं मार्किंग करून घ्यायचा आहे. आता इथं पूर्ण उंची जी आहे मी चौदा प्लस एक इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे मी साडेपाच घेतलेला आहे. अडतीस साईजचा जो ब्लाऊज आहे मी तो तयार करत आहे. आता शोल्डर मी साडेपाच घेतलं. त्याच्यानंतर जो आपला मुंडा आहे तर तो सहा इंचावरती घ्यायचा आहे. आता छातीचं जे माप आहे आपलं इथं प्रॉपर पहिल्यांदा घ्यायचं आहे साडेनऊ इंच. त्याच्यानंतर दोन प्लस त्याच्यामध्ये आपण मार्जिन ॲड करायचं आहे. तर हे बघू शकता दोन इंच आपण प्लस त्याच्यामध्ये मार्जिन ॲड केलं. त्याच्यानंतर कमर जे आहे आठ इंच घ्यायचे आहे, आठ प्लस दोन इंच त्याच्यामध्ये सुद्धा मार्जिन ॲड करायचं आहे. आता जर तुम्ही हे लहान मापासाठी जर बनवत असाल म्हणजे बत्तीस चौतीससाठी जर बनवत असाल तर शोल्डर पाच इंच घ्यायचा आहे आणि मुंडा साडेपाच इंच घ्यायचा आहे. आणि जी गळ्या रुंदी आहे तर ती तुम्ही दोन इंच घ्यायची आहे आणि जितकी तुम्ही तुमची पूर्ण उंची असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. आता मुंड्याचा जो बॅकचा शेप आहे मी दिलेला आहे दीड इंचावरती आणि त्याच्यानंतर मी असा जो शेप आहे मुंड्याचा इथं मार्किंग केलेला आहे. तर हे बघा बॅक पार्ट मी इथं कट केलेला आहे. त्याच्यानंतर अस्तरच्या बरोबर अपोजिट साईडला आपण हा जो बॅक पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे, कारण सेंटरला आपली जी स्लीव्ज आहे तर ती निघते. जर तुम्ही अस्तरवरती जर कटिंग करत असाल ब्लाऊजचं तुम्ही या पद्धतीने कटिंग करा, कारण लॉंग स्लीवसुद्धा आपली या अस्तरमध्ये जी आहे तर ती सेंटरला निघते.
तर बॅक पार्ट जो आहे आपण आहे तसा इथं पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचा आहे. खाली मी अर्धा इंच सोडलेला आहे. जर कापड कमी जास्त असेल तर तुम्ही अशी एक लाईन इथं मार्किंग करून घेऊ शकता, कापड थोडंसं खाली सोडून बॉटमला. त्याच्यानंतर मुंडा जो आहे फ्रंटचा अर्धा इंच आपल्याला इथं डाऊन करायचा आहे, कारण फ्रंटचा जो मुंड्याचा शेप आहे आपण नेहमी एक इंचावरती तो देत असतो. तर हे बघा फ्रंट मुंड्याचा आपण शेप इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर कमरेला एक्स्ट्रा आपण टक्ससाठी जे आहे मार्जिन घ्यायचं आहे, तर मी तर जे टक्स मार्किंग आहे तर ते दीड इंचावरती घेत आहे. पण तुमचं जर छातीचं पोर्शन कमी असेल तर तुम्ही एक इंचावरती घेऊ शकता आणि जर छातीचं पोर्शन जास्त असेल तर तुम्ही दीड किंवा दोन इंचावर सुद्धा घेऊ शकता. जितकं तुम्ही एक्स्ट्रा मार्जिन घ्याल तितकं तुम्ही काय करायचं आहे टक्समध्ये कापड जे आहे घ्यायचं आहे. छातीला इथं मी बघू शकता मुंड्याला अर्धा इंच घेतलेला आहे आणि कमरेला मी दीड इंच एक्स्ट्रा वाढवलेला आहे, कारण माझं सुद्धा छातीचं जे पोर्शन आहे थोडंसं हेवी असल्यामुळे मी कमरेला दीड इंच घेतलेला आहे. तुमचं जर कमी असेल तर तुम्ही एक इंच किंवा जास्त असेल, हेवी असेल जास्त तर तुम्ही दोन इंच घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता आपण फ्रंटचा जो पार्ट आहे तर तो कट करत आहोत अस्तरवरती. आता हे सगळे जे पार्ट्स आहेत आपल्याला मेन कपड्यावरती ठेवून कट करायचे आहेत. आता स्लीव्ज मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही, कारण स्लीव्जचे माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत चॅनलवरती माझ्या, ते तुम्ही बघू शकता. आता त्याच्यानंतर आपण सगळ्यात आधी आपला जो फ्रंट पार्ट आहे तर तो इथं कट करणार आहोत. आता फ्रंट इथं पार्ट तुम्ही बघू शकता जे रुंदी आहे तर त्यांनी खूप कमी दिलेले आहे, सो आपल्याला साईडला याला जोड लावावं लागणार आहे. जर तुमचं माप लहान असेल तर याच्यामध्ये बसून जातं, म्हणजे चौतीस बत्तीस पर्यंत जर असेल तर तुम्हाला जोड वगैरे लावावं लागत नाही, पण त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर साईडला कापड आपलं एक्स्ट्रा थोडंसं येतं जोडमध्ये. आता बॉटमला फक्त आपण जी डिझाईन दिलेली आहे बॉटमला फक्त आपण अर्धा इंच जास्त आहे खाली घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हा जो पार्ट आहे तर तो कट करणार आहोत. आता ही जी रेड कलरची लेस दिसते तर ती आपण हातासाठी वापरणार आहोत, तर त्यामुळे आपण ती कट आता करायची नाही. तर हा बघा इथं मी फ्रंट पार्ट जो आहे कटिंग केलेला आहे मेन कापडावरती सुद्धा, आणि साईडला तुम्ही बघू शकता आपल्याला इथं छातीला पण आणि कमरेला सुद्धा जोड लावावा लागणार आहे. आता त्याच्यानंतर आपण आपला जो बॅक पार्ट आहे तो इथं कट करायचा आहे.
तर डिझाईनच्या फक्त अर्धा इंच मी खाली घेतलेला आहे, कारण मग अर्धा इंच आपलं आपण जी पट्टी लावतो कमरपट्टी त्याच्यामध्ये कापड जातं आणि फक्त आपली जी डिझाईनची पट्टी आहे तर ती राहते, एक्स्ट्रा कापड आपलं प्लेन जे आहे तर ते अजिबात दिसत नाही. तर हा बॅक पार्ट जो आहे मी कट केलेला आहे. बॅक पार्टमध्ये आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे म्हणजे जोड जे आहे तर ते लावावं लागत नाही. आता ही स्लीव्ज बघू शकता तुम्ही. आता राहिलेल्या शिल्लक आपलं जे कापड होतं तर त्याच्यामध्ये आपण दोन मोठ्या पट्ट्या कट करायच्या आहेत, कारण फ्रंटला आपण त्याला जोड लावणार आहोत. सो आपण एक अडीच तीन इंचाच्या पट्ट्या ज्या आहेत लांबड्या आपल्याला कट करायच्या आहेत. आता सगळ्यात आधी आपण गळ्याची जी रुंदी आहे तर ती सव्वा दोन इंच घेतली. पुढचा जो गळा आहे तो मी घेतलेला आहे साडेसहा इंच. आता जर तुम्हाला राऊंड गळा ठेवायचा असेल तर तोही तुम्ही ठेवू शकता, पण मी इथं काढलेला आहे पंचकोनी. फ्रंट आणि बॅकला जो आहे मी पंचकोनी गळा जो आहे घेतलेला आहे. तर बघू शकता राऊंड शेपसुद्धा तुम्ही देऊ शकता. आता ही साडी छान होती, सो मी इथं नॉर्मल गोल गळा देण्यापेक्षा मी इथं पंचकोनी जो गळा आहे तर तो दिलेला आहे या ब्लाऊजसाठी. आता दोन आपले जे पार्ट्स आहेत तर ते सेपरेट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपला जो फ्रंटचा आहे तर तो आपण गळा पलटी करणार आहोत. तर सर्व कापडावरती आपण काय आपल्या मेन कापडावरती सर्व कापडावरती आपल्याला अस्तरची जी बाजू आहे तर त्या अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपला जो गळा आहे त्याच्या साईडने आपल्याला जसं आहे तसं शेपनुसार आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, त्याच्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. अस्तर जे आहे आतल्या साईडला पलटी करून द्यायचं आहे आपल्याला. आता चारी बाजूने आपण ह्याला स्टिच करून घेणार आहोत. त्याच्यानंतर साईडला जो आपला जोड आहे तर त्याला सुद्धा आपण जोड लावून घ्यायचा आहे. जे आपण मेन कापड जे आहे कट केलं होतं, लांबड्या पट्ट्या आपण त्या कट केल्या होत्या, तर ती पट्टी आपण अशी लावून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे तर ते आपण कट करायचं आहे आणि त्याच्यानंतर आता आपण जे टक्स आहे तर ते मारून घेणार आहोत. तर आता जी टक्सची रुंदी आहे मी घेतलेली आहे साडेचार इंचावरती, उंची जी आहे सव्वा चार इंचावरती मी घेतलेली आहे, इथं बघू शकता. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मुंड्यामधून एक टक्स घ्यायचा आहे. तर बॉटमचा जो टक्स आहे मी घेतलेला आहे एक इंचावरती आणि जो मुंड्यामधला टक्स आहे तर तो अशी सरळ रेषेत आपण काय करायचं आहे पाव इंचावरती मुंड्यातला जो टक्स आहे आपण असा घ्यायचा आहे. आणि इथला बघू शकता आतमध्ये जो कफ आहे खूप छान असा आलेला आहे. त्याच्यामुळे काय होते की आपल्याला जे ब्लाऊज आहे तर ते सुद्धा छातीमध्ये खूप छान बसतं, चपटं वगैरे बसत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.